किती जरी आपण म्हटलं ना की सेक्स एक खूप नैसर्गिक कृती आहे आणि ती कुत्र्या मांजराला जमते, तर माणसाला तर ती जमणारच आहे आणि ती प्रत्येकालाच येतेच, म्हणजे ती कृती प्रत्येकाला इझिली जमतेच. हे जे धोरण आहे ना, हे धोरण कधी कधी किती घात करू शकतं एखाद्या नात्याचं, ह्याच्यावरच आज मला बोलायचं आहे बोलायचं आहे कारण माहीत असणे एक आहे, सगळं कळत असणे एक आहे आणि ते ॲक्च्युली करताना न जमणं किंवा ते नाही जमत ते आपली इच्छा असताना हे सुद्धा तेवढंच नॉर्मल आहे. निदान माझ्या केसेसमध्ये मॅक्झिमम लोकं सेक्स नाही जमत आहे, म्हणजे इच्छा असून, पार्टनर आवडीचा असून, सगळा विश्वास, प्रेम, ट्रान्सपरन्सी सगळं असून सेक्स जमत नाही आहे, ह्याच्यासाठीच क्लायंट्स खूप जास्त येतात. आणि त्याची कारणं बरीच असतात, म्हणजे त्याची काही मेडिकल कारणं असतील, हार्मोनल कारणं असतील किंवा सायकोलॉजिकल कारणं असतील. आणि माझ्याकडे येणारा येणाऱ्या केसेसमध्ये मी मी तज्ज्ञ आहे त्या सायकोलॉजिकल रिझन्सची निगडीत जे काही चर्चा लागते आणि ती जी भीती बसलेली असते, बायकांमध्ये भीती म्हणा, पुरुषांमध्ये परफॉर्मन्स प्रेशर म्हणा. पण मला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी खोलातनं जाऊन मला आधी हे अवेअरनेस क्रिएट करायचं आहे की तुमच्या आजूबाजूला जर असं कोणी मित्र असेल, मैत्रीण असेल जी तुमच्याकडे येऊन सांगते की बघ ना रे, लग्नाला वर्ष झालं, दोन वर्ष झालं, पण आमच्यात काही झालंच नाही, त्याच्यावरची तुमची जी पहिली प्रतिक्रिया असणार आहे ना, either you are like shocked, either you are laughing, either you make a joke out of it, either you judge the person, ते नाही केलं पाहिजे. कारण तसं होतं म्हणून बरेच कपल्स हे उघडरित्या सांगतच नाहीत की हो आमचं लग्न झालं आहे, आम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह इच्छा असताना आम्हाला ते जमत नाही आणि आता सोसायटीचा जाम भयंकर प्रेशर की बाबा लग्न झालं मग बाळ कधी, किंवा घरच्यांचा प्रेशर म्हणून आता आम्हाला ते करायचं आहे. तर आपण सेक्स ही कृती प्रोक्रिएशन म्हणजे रिप्रोडक्शनसाठी तर करतोच, पण सेक्स ही कृती प्रेमाची सगळ्यात किती सुंदर आणि चांगली भाषा आहे ना, मग ती भाषा प्रत्येकालाच येते आणि प्रत्येकालाच बोलता येते. ह्या हे जे अंडरलाईंग बिलीफ असतं त्यामुळे ज्या लोकांना ती भाषा नाही बोलता येते, बोलायची आहे पण शिकायचं कसं, बोलायचं कसं हे ज्यांना माहीतच नाही, मग त्यांनी नक्की कोणाकडे जायचं ना. आणि yes, then there is a role of people like me. I am, म्हणजे मी डॉक्टर आहे, मी licensed emotional intelligence sex coach आहे आणि योनी म्हणा, लिंग म्हणा किंवा युट्रस म्हणा किंवा पेल्विक रिजन म्हणा, ह्या सगळ्याचं एक एक ॲनाटॉमिकल माहिती लागते, फिजिओलॉजिकल माहिती लागते आणि सायकोलॉजिकल त्या त्या ते सगळं जर सुरुवातच त्याची खूप रॉंग पद्धतीनं झाली असेल तर सायकॉलॉजिकली कुठल्याही स्त्रीला काय लेवलची भीती बसू शकते हे मला आजच्या व्हिडिओमध्ये एका छोट्याशा केस स्टडीवरनं सांगायचं होतं. सो ह्या हीच केस बघा, ऑलमोस्ट माझ्याकडे मला वाटतं जानेवारीमध्ये आले होते आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट आता ऑगस्टमध्ये आले, मध्ये ते आलेच नाहीत. पण हवेवर तीन वर्ष झाले लग्नाला आणि yes, a nice regular arrange marriage, पण तरी ॲक्च्युअल इंटरकोर्स जमलं नाही. मग गायनॅककडे गेल्यानंतर त्या गायनॅक घाबरवलं खूप आणि डायलेटर्स काही दिले आणि करा म्हणजे जमून जाईल असं सांगितलं गेलं. But when they came to me, माझ्याकडे जी हिस्ट्री टेकिंग होते ही इतकी डिटेल हिस्ट्री टेकिंग होते, तर डिटेलमध्ये सांगायचं तर इतका मोठा चाइल्डहूड अब्यूज ट्रॉमा आहे. तुम्ही विचार करा, तुमच्या वडिलांच्या वयाचे एक गृहस्थ आहेत घरात आणि म्हणजे क्लायंटला ही मेमरी दहावीतली आहे, दहावीतली मेमरी आत्ता विचारल्याबरोबर फुल डिटेलमध्ये सांगता आली, अगदी कशी झोपली होती, मावशीसोबत झोपली होती आणि काय झालं आणि कोणी कसा घाणेरडा स्पर्श केला. आणि वर्स्ट is असं काही झालं आहे जेव्हा आपल्या घरच्यांना जाऊन सांगितलं गेलं तर ते सुद्धा खूप व्यवस्थितरित्या नाही डील केलं गेलं. मी खूप खोलात नाही जाते, मला फक्त हेच सांगायचं होतं, मी जेव्हा विचारते ना how was sex introduced to you for the first time, किंवा तुमचं सेक्सला इंट्रोडक्शन पहिल्यांदा कसं झालं, ह्याचा अर्थ कॉन्शियस लेवलवर नाही, ह्याचा अर्थ अशा वयात जेव्हा good touch, bad touch, blah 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 हे आणि ते काही कळत नसतं, suddenly somebody touches you and you feel की it is bad, कोणीतरी भूब्सला हात लावते, खाली हात लावते आणि तुम्ही खूप लहान आहात, तर that becomes the first memory to your body. आणि योनी ते रिफ्लेक्स, ते रिफ्लेक्स म्हणजे आकुंचनचं रिफ्लेक्स असतं की कोणीतरी माझ्या शरीराला अचानक हात लावल्यावर मी घाबरणार आहे आणि मी अशी स्क्वीज होणार आहे आणि हा व्हजायनल ऑरिफिससुद्धा स्क्वीज होतो आणि तो इव्हेंट घडून गेला दहावीत, पण तो रिफ्लेक्स राहिला ना तिथं, त्या अवयवात तो रिफ्लेक्स राहून जातो. आणि कट टू जेव्हा you marry to a person whom you like or सगळं नीट असताना सुद्धा ती घटना आणि त्याचा तो कनेक्शन, म्हणजे बटन लागलं आणि ते एका फ्लॅशमध्ये तिथं रेड लाईट लागल्यासारखं पेनिस आत जाणार, ह्या ह्या फक्त त्या त्या जस्ट बिगिनिंगने पण body body squeezes and penetration is not possible. माझे फिफ्टी टू केसेसमधला मॅग म्हणजे तीन केसेस जर सोडले तर सगळ्यांमध्ये common factor is childhood sexual abuse history. आणि हो, ह्याच्यावर बोलेन तेवढं कमी आहे. फक्त फक्त हेच सांगेन की जर तुम्हाला नैसर्गिकरित्या पेनिट्रेशन जमत नसेल तर आपसात ब्लेम गेम न करता सगळ्यात महत्त्वाचं you visit a doctor and a sex coach as early as possible. ह्याला वेळ वेळ दिलं की होऊन जाईल असं नाही केलं पाहिजे, त्याच्यावर जागरूकता पाहिजे आणि राईट प्रोफेशनलला भेटलं पाहिजे.